लातूरच्या नंबर 1 रियल इस्टेट यूट्यूब चॅनलमध्ये मी rahulkarad आपल्या सगळ्यांचं स्वागत करीत आहे. या चॅनलमार्फत कोणतीही प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी, विक्री करण्यासाठी आणि भाड्याने देण्यासाठी कोणाकडूनही एक रुपया कमिशन घेतलं जात नाही. प्रॉपर्टीची जाहिरात करण्यासाठी तुम्ही आम्हाला स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर कॉलसुद्धा करू शकतात किंवा व्हॉट्सअप मेसेजसुद्धा करू शकतात.
आज मी आपल्यासाठी शहराच्या अतिशय प्राईम लोकेशनला आणि या मेन नॅशनल हायवेला एकदम टच असलेले दोन दुकान भाड्याने घेऊन आलो आहे. ज्या ठिकाणी आपण सध्या उभे त्याच्या समोरच्या बाजूला 100 मीटर अंतरावर महात्मा बसवेश्वर चौक आहे. महात्मा बसवेश्वर चौकालाच कौवा नाका सुद्धा म्हणतात. महात्मा बसवेश्वर चौकातून या बाजूला जाणारा आपण राजीव गांधी चौकाकडे रस्ता पाहू शकतात. हा रस्ता या बाजूला राजीव गांधी चौकाकडे आणि संपूर्ण ट्युशन एरियाकडे जातो. आज आपण जी दुकाने पाहणार आहेत ही दुकाने ट्युशन एरियापासून एकदम जवळ आहेत. या नॅशनल हायवेला लागून या बाजूला असलेले आपण पूजा ऑटोमोबाईल्स हे दुकान पाहू शकतात. या पूजा ऑटोमोबाईल्स दुकानच्या एकदम बाजूलाच आपली दुकाने आहेत.
अशाच नवीन नवीन प्रॉपर्टींची माहिती घेण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन दाबून ऑलवर करा. बेलचं बटन दाबून ऑलवर केल्यामुळं आम्ही जो पण प्रॉपर्टीचा नवीन व्हिडिओ आमच्या चॅनलवर अपलोड करतो त्याचं सगळ्यात आधी नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतं आणि लातूरमधील एक सुद्धा प्रॉपर्टी तुमच्यापासून मिस होत नाही.
या ठिकाणी दुकानांच्या समोरच्या बाजूला असलेला आपण हा 20 फूटचा रस्ता पाहू शकतात. या रस्त्याच्या एकदम बाजूला असलेले आपण शिवकुंज कॉम्प्लेक्स पाहू शकतात. या शिवकुंज कॉम्प्लेक्समधील दोन दुकाने आपल्याकडे भाड्याने देण्यासाठी आली आहेत. दुकानांच्या समोरच्या बाजूला पक्का रोड सुद्धा आहे आणि नालीची सुद्धा सुविधा आहे. दुकानांच्या समोरच्या बाजूला वाहने पार्किंग करण्यासाठी सुद्धा थोडी जागा आहे. या कॉम्प्लेक्समधील दोन दुकाने ही आधीच भाड्याने गेली आहेत. हे दुकाने नॅशनल हायवेला एकदम लागून असल्यामुळे आपण या ठिकाणची दुकाने हे कोणत्याही कमर्शियल कामासाठी भाड्याने घेऊ शकतात. या ठिकाणी समोरच्या बाजूला आपण हे खुले असलेले दुकान पाहू शकतात. या ठिकाणी हे समोरचे आणि त्याच्या बाजूचे असे दोन दुकाने आपल्याकडे भाड्याने देण्यासाठी आले आहेत. या समोरील दुकानाची साईज ही 10 बाय 20 म्हणजे 200 स्क्वेअर फूट आहे. या दुकानाला बंद करण्यासाठी दुकानच्या समोरच्या बाजूला मजबूत असं लोखंडाचं शटर बसवण्यात आलं आहे. या दुकानामध्ये खालच्या बाजूला एकदम मजबूत अशी टाईल्स सुद्धा बसवण्यात आली आहे. या दुकानाला एकदम मजबूत अशा लोखंडी पत्र्यांनी आणि अँगलनी पॅक करण्यात आला आहे. या दुकानाची हाईट ही 15 फूट आहे, त्यामुळे या ठिकाणी आपण डबल मजला सुद्धा बनवू शकतो. या दुकानामध्ये मधल्या बाजूला अत्यंत चांगल्या क्वालिटीची लाईट फिटिंग सुद्धा करण्यात आली आहे. हे दुकाने मेन हायवे रोडला एकदम टच असल्यामुळे आपण कोणत्याही व्यवसायासाठी ही दुकाने लगेच भाड्याने घेऊ शकतात. हे दुकान तुम्हाला लगेच भाड्याने पाहिजे असेल तर हे दुकान तुम्हाला लगेच पूर्णपणे नीट अँड क्लीन करून दिलं जाईल. आता आपण या दुकानच्या बाजूला असलेले आणखी एक दुकान कसे आहे ते पाहणार आहेत. या बाजूला आपण दुसरे दुकान पाहू शकतात. या दुकानच्या एकदम समोरच्या बाजूला महानगरपालिकेच्या नळाचं कनेक्शन सुद्धा दिलेलं आहे. या दुकानच्या समोरच्या बाजूला या ठिकाणी मजबूत अशी जाळी सुद्धा बसवून घेतली आहे. या दुकानचा वापर सुद्धा आपण आपल्या गरजेनुसार करू शकतो. जाळीमधून आतमध्ये येताच्या ठिकाणी आपल्याला मोठ्याशाचा ओपन स्पेस पाहायला मिळतो. या जागेमध्ये सुद्धा खालच्या बाजूला एकदम मजबूत अशी टाईल्स बसवण्यात आली आहे. या सर्व दुकानांच्या पाण्याच्या सुविधेसाठी या ठिकाणी पाण्याचा बोरवेल सुद्धा आहे. या दुकानची साईज ही 15 बाय 40 म्हणजे 600 स्क्वेअर फूट आहे. या दुकानाला सुद्धा बंद करण्यासाठी या ठिकाणी समोरच्या बाजूला एकदम मजबूत असं शटर बसवण्यात आलं आहे. या ठिकाणच्या प्रत्येक दुकानासाठी सेपरेट लाईटचे मीटर सुद्धा आहे. जर आपण ही दोन्ही दुकाने एकत्रितपणे भाड्याने घेतली तर या ठिकाणी समोरचा ओपन स्पेस धरून या ठिकाणी जवळपास आपल्याला 1000 स्क्वेअर फूट जागा वापरायला मिळते.
या दुकानाच्या शटरची चावी सध्या नसल्यामुळे या ठिकाणचे दुकान आपण मधल्या बाजूने कसे आहेत ते दाखवू शकत नाहीत. हे दुकान ट्युशनचे क्लासेस चालण्यासाठी किंवा हॉटेल चालण्यासाठी अत्यंत चांगले दुकान आहे. या दोन्ही दुकानाला पूर्णपणे पाहता हे दुकाने आपण कोणत्याही कमर्शियल कामासाठी भाड्याने घेऊ शकतात. हे दुकाने लातूरच्या प्रसिद्ध महात्मा बसवेश्वर चौकापासून आणि नवीन शाहू कॉलेजपासून फक्त 100 मीटर अंतरावर आहेत. हे दुकाने लातूरच्या प्रसिद्ध ट्युशन एरियाच्या एकदम जवळ आहेत. या दुकानांच्या बाजूला खूप सुंदर आणि एकदम VIP अशी वस्ती सुद्धा आहे. आपल्यापैकी ज्यांना कोणाला ही दोन दुकाने आवडली असतील त्यांनी हे दुकाने लवकरात लवकर भाड्याने घेण्याचा प्रयत्न करा, संधी सोडू नका. कारण नॅशनल हायवेला एकदम टच इतकी सुंदर आणि इतकी मोक्याच्या ठिकाणची दुकाने आपल्याला शोधून सुद्धा भाड्याने सापडणार नाहीत, त्यामुळे ही संधी हातातून जाऊ देऊ नका. या दुकानांना प्रत्येक महिन्याला किती भाडे आहे याची माहिती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण पाहू शकतात. या दुकानांचा पूर्ण पत्ता म्हणजेच शिवकुंज कॉम्प्लेक्स, पूजा ऑटोमोबाईल्सच्या एकदम बाजूला, बसवेश्वर चौकातून राजीव गांधी चौकाकडे जाणाऱ्या रिंग रोडला एकदम टच, latur या ठिकाणी ही प्रॉपर्टी आहे.
या प्रॉपर्टीच्या इतर माहितीसाठी प्रॉपर्टी मालकाचे नाव व त्यांचा मोबाईल नंबर, या प्रॉपर्टीचं लाईव्ह लोकेशन, या प्रॉपर्टीचा पत्ता तसंच या प्रॉपर्टीची इतर माहिती या सगळ्याच गोष्टी आम्ही व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहे, त्या ठिकाणी सुद्धा जाऊन तुम्ही पाहू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेलचं बटन दाबून ऑलवर करायला विसरू नका. तसंच या व्हिडिओला तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना व इतर कोणालाही शेअर करायला विसरू नका. अशाच एका नवीन आणि सुंदर प्रॉपर्टीचा व्हिडिओ घेऊन भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.